भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर व भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. त्यानिमित्ताने आज बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या तावडीतून मुक्त करा यामागील सव्वीस दिवसांपासून सुरू असलेले आंदोलन सरकारकडून दडपण्याचा प्रयत्न होत आहे. बोधगया राज्य आणि केंद्र सरकारने बोधगया येथील महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या कर्मकांडांपासून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात द्यावे, तसेच संविधान लागू होण्यापूर्वीचा बोधगया टेम्पल ॲक्ट कलम एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून बौद्ध धर्मियांच्या भावना दुखावणाऱ्या पुरोहितांवर कायदेशीर कार्यवाही करावी, याकरिता सनदशीर मार्गाने बोधगया येथील मागील सव्वीस दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. संपूर्ण राज्यातून आंदोलनास पाठिंबा मिळत असून गावागावात मोर्चे निघत आहेत. सरकार हुकुमशाही पद्धतीने आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहे, याच्या निषेधार्थ आज आंदोलन केले आहे. यावेळी भंते राजज्योती, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष किशोर शेगोकार, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, महिला आघाडी, समता सैनिक दल यांच्यासह उपासक उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
दोन हजार पंचवीस रोजी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदे यांच्या आदेशावरून व भीमराव आंबेडकर यांच्या आदेशावरून महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी तसेच एकोणीसशे एकोणपन्नासचा जो अन्यायकारक कायदा आहे तो रद्द करण्यासाठी हे वंचित बहुजन आघाडी तसेच भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने आज आंदोलन करण्यात आलं. हेच जो एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे तो रद्द करण्यात यावा आणि महाबोधी महाविहार जे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे ते बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावं, हेच आमच्या दोन प्रमुख मागण्या होत्या. याच्यापेक्षाही तीव्र तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही उभा उभारणार आहोत, वंचित बहुजन आघाडी तसे भारतीय बौद्ध महासभा.
आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा आपल्याला असं दिसून येते की ब्रिटनकालीन असलेला जो कायदा होता एकोणीसशे एकोणपन्नास, त्या अंतर्गत तथागत भगवान बुद्धाचं जे महाबोधी महाविहार आहे ते या ब्राह्मण समाजाच्या हाती आहे आणि या मनुवादी समाजाने या ठिकाणी आपल्याला असं दिसून येते की बौद्ध समाजाचे जे बौद्ध भिक्षू आहेत त्यांचासुद्धा प्रवा प्रवेश नाकारलेला आहे. आपल्याला दिसून येते अनेक प्रकारचे जाती धर्म आहेत, मुस्लिम आहेत, हिंदू आहेत, जैन आहेत, शीख आहे, ईसाई आहेत आणि प्रत्येक समाजाजवळ त्यांची असलेली विरासत, त्यांचे असलेले मंदिर, मस्जिद हे ताब्यात आहेत.
परंतु हे जागतिक कीर्तीचं असलेलं महाबोधी महाविहार संपूर्ण जगाला माहीत आहे की हे तथागत भगवान बुद्धाचं आहे, बौद्ध समाजाचं आहे. परंतु एवढं मोठं स्वातंत्र्य होऊन जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष झालेले आहे, तरीसुद्धा आपलं विहार आपल्या ताब्यात देऊन नाही राहिले. फार मोठी शोकांतिका आहे, समाजावर अन्याय आहे. समाजाला छोट्या छोट्या गोष्टीसाठीच नव्हे तर या ठिकाणी खूप मोठा संघर्ष करावा लागते. हा एवढा एक अस्मितेचा विषय आहे. बौद्ध समाजाचं बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात दिलंच गेलं पाहिजे. आपली रास्त मागणी आहे. आपण त्यांची कोणती तरी विरासत आहे ते मागत नाही आहे. आपलीच असलेली आपलीच विरासत आपल्या ताब्यात देण्यात यावी याकरिता माननीय एस डी एम साहेब, एस डी ओ साहेब यांच्याकडे आज निवेदन देण्यात आलेलं आहे. जय भीम.
सांगणं आहे की सर्वांनी एकत्र यावं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जी हाक दिलेली आहे आणि त्यांच्याच माध्यमातून सर्व एकत्र येऊ शकतात आणि म्हणून सर्वांनी, सर्व समता सैनिक दल असेल, भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी आणि सर्व बौद्ध बांधव सर्वांनी एकत्र यावं आणि हा लढा खूप मोठा करावा, जेणेकरून महाबोधी महाविहार हे आपल्या हाती येणार आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा बी टी ॲक्ट हा रद्द होणार. त्यासाठी एकत्रित येऊन संघर्ष करणं, संघटित होऊन संघर्ष करणं हे खूप ग- काळाची गरज आहे. आणि जेवढ्या लवकर हा समाज एकत्र येणार, एकत्र येऊन संघर्ष करणार, तेवढ्या लवकर हे महाबोधी महाविहार आपल्या हाती येणार आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा हा काळा कायदा, मनु कायदा हा रद्द होणार. जय भीम.
आपण पाहत आहात Akola Buldhana live news channel.